भुवरी अवतरी रंगरूप हे विठ्ठल विठ्ठल माऊली. शेवट माणसाचा परमार्थाचा नाही, परमार्थाला सांगता म्हणायचं. सांगता या शब्दाचा अर्थ परत या. सांगता या शब्दाचा अर्थ आपल्याला परत पुढच्या वर्षी सप्ताह करायचा. सांगता या शब्दाचा अर्थ आपल्याकडे जाणाऱ्या माणसाला काय म्हणतात? जाणाऱ्या माणसाला काय म्हणतात? या आता, नाही का? ते भगवंत कृष्ण अर्जुनाच्या घरी होती हस्तिनापुराला. बरेच दिवस झाले बहिणीच्या घरी किती दिवस राहावं याला शास्त्र असतं बरं. <laughs> पाहुण्याचा पाहुणचार कुठपर्यंत? 4-2 दिवस, त्याच्या पलीकडे नाही. बहिणीच्या घरी भगवंत कृष्ण बरेच दिवस झाले, देव जायला तयार नाही. अर्जुनानं सांगितलं, देवा बरेच दिवस झाले तुम्ही द्वारकेला गेले नाही, जा जरा फेरफटका मारून या, किती दिवस राहिली इथं. देव म्हणले जातो गडी. आणि मग भगवंताला सोडवण्याकरता अर्जुन गावाच्या येशीपर्यंत आला. येशीपर्यंत आला आणि येशीवर आल्यानंतर अर्जुन देवाला म्हणतो, देवा या आता. जाणाऱ्या माणसाला काय म्हणतात आपल्याकडे ठोंबरे साहेब? या आता. अर्जुन म्हणला देवाला, देवा या आता, असं म्हटलं अर्जुन. आणि अर्जुन घरी येत नाही तर अर्जुनाच्या आधी शॉर्टकटनं त्याच्या घरी देव हजर. अर्जुनानं विचारलं, अर्जुन असा आला आणि भगवंताला पाहिलं. भगवंताने त्याला म्हटले जय हरी. अर्जुन म्हटला, बेटे तुला धाडलं होतं ना घरी, देवा मी तुला आत्ता सोडून आलो आणि तू लगेच कस काय आला? तेव्हा याचा अर्थ असतो जा. जा याचा अर्थ लगेच जा नाही, आता जा पण पुढच्या वर्षी परत या. फॉर एक्झाम्पल, उदाहरण सांगतो. समजा आता आपली इथं सप्ताह झाला, 8 दिवस हे सगळे आमचे महाराज लोक तुमच्याकडे होते, प्रकाश महाराज असतील, रामेश्वर महाराज, हे सगळे मंडळी तुमच्याकडे. मग तुम्ही 7 दिवस एवढा जीव लावला यांना, नाश्ता काय, जेवण काय, हां पाहिजे जे पाहिजे ते, नाही का? नितांत प्रेम तुम्ही यांच्यावर केलं, एवढा जीव आमच्या सगळ्या महाराज लोकांना लावला. ज्याला कॉफी पाहिजे त्याला कॉफी, ज्याला दूध पाहिजे त्याला दूध, ज्याला ब्लॅक टी पाहिजे त्याला जे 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 लागन ते ते तुम्ही दिलं. 8 दिवस झाले, आज सप्ताह झाला आणि सप्ताह झाल्यानंतर तुम्ही आता यांना पाकिट देणार, देणार आहे ना? <laughs> हे आता श्रीफळ तुम्ही यांना देणार, आमचे लोक घरी जाणार आणि दुसऱ्या दिवशी जर तुमच्या झालट्यात आमच्यापैकी एखादा दिसला तर तुम्ही म्हणाल, महाराज सप्ताह तर कालच झाला, तुम्ही डबल कशाला आला? म्हणजे एकदा सप्ताह झाल्यानंतर परत त्या गावात आता पुढच्या वर्षीपर्यंत पाय टाकायचा विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
नाही.
विनोद सोडा. सांगता या शब्दाचा अर्थ असा आहे, पुन्हा पुन्हा त्याची आवृत्ती होणे, नाही का? परत परत त्याची आवृत्ती होणे या शब्दाचा अर्थ आहे सांगता. सांगतेचं कीर्तन म्हणजे काल्याचं कीर्तन. अजून पुढे जाऊन तुम्हाला सांगू काला कशाला म्हणायचं. जीवाचा आणि शिवाचं होणारं ऐक्य. ज्या दिवशी जीवाचा जीव भाव संपतो आणि जीव हा शिव परमात्म्यात विलीन होतो त्या दिवशी त्याचा काला झाला असं म्हणायचं. विठ्ठल विठ्ठल.
काला या शब्दाचा तिसरा अर्थ असा, तू इथं का आला, का आला, का आला? इथं येण्याचं आपलं नेमकं कर्तव्य काय? आपण आलो कुठून? देशे वेशे नव्हे माझा, सहज हिंडत आलो. कुठून आलो म्हणले माहिती नाही. कुठं जायचं म्हणले माहिती नाही. मग इथं आल्यानंतर जीवाचं इथे कर्तव्य ते ज्याला कळालं आणि कर्तव्य कळून त्या कर्तव्याप्रमाणे जो वागला, समजावं त्याच्या जीवाचा काला झाला. विठ्ठल विठ्ठल. हा टाळी टाळी टाळी. हा हा. काल्याचा चौथा अर्थ ऐका. काल्याचा चौथा अर्थ असा, मी तूपणा जाऊ दे दुरी, एकची घोंगडी पांघरू हरी. हा, शिव आणि जीव वेगळा न राहणे, जीव आणि शिव एकच होणे, जीवात आणि शिवात अंतर न राहणे, याचं नाव काय आहे? काला. जीव आणि शिव वेगळा काय? एक सांगू महाराज तुम्हाला, ऐका. जीवात आणि परमात्म्यात जर मायेचा बंध नसता, पुनश्च ऐका, जीवात आणि देवात मायेचा जर बंध नसता तर जीव हा जीव राहिलाच नसता, जीव हा देव झाला. कीर्तन कळून घ्या म्हणजे कळेल. ऐका, हा, फक्त एक आडवी आली, तिचं नाव आहे माया. तिचं नाव काय आहे? माया. संसार अवघा, सगळं जग कशात गुरफटलं? तिचं नाव आहे माया. दैवी हेशी गुणमयी मम माया दुरत्रया. देवापासून बनलेली माया, तिचा देवावर असर होत नाही, माणसावर झाल्याशिवाय राहत नाही. सगळं दुःख कशामुळं होतं? मायेमुळं. माया या शब्दाचा अर्थ असा आहे, मा म्हणजे नाही, या म्हणजे जी, जी नसताना भासते तिचं नाव आहे माया. उदाहरण कसं आहे बरं का कवळे महाराज, जी नसताना भासते तिचं नाव काय आहे? माया. मुळात नाहीच आहे, पण त्रास दिल्याशिवाय. That's all the dream in the world. सगळं जग म्हणजे माया, सगळं जग म्हणजे स्वप्नासारखं. विठ्ठल विठ्ठल, टाळी टाळी. हा हा, सगळं जग. मला सांगा ना तुम्ही, स्वप्न कुठपर्यंत खरं? हा, स्वप्न कुठपर्यंत खरं? हा, स्वप्न तरी खरं आहे का हो? अहो इथं स्वप्नातलं स्वप्न खरं नाही, स्वप्नातलं सुद्धा हा स्वप्न खरं नाही. सांगा बरं मला, स्वप्न खरं आहे का? काळे महाराज, स्वप्न खरं आहे का? तुम्हाला पडतात का? आता कोणते पडते कीर्तन झाल्यावर सांगा. विठ्ठल विठ्ठल. हा, एक सांगू महाराज तुम्हाला, ज्या अवस्थेत माणूस आहे ती अवस्था माणसाला खरी वाटते. स्वप्न खोटं ठरलं कधी?
स्वप्नात खोटं आहे का ते? स्वप्नात स्वप्न खोटं नाहीये. ती अवस्था ज्या वेळेला बाजूला जाईल त्या दिवशी स्वप्न काय वाटेल? हा, स्वप्न पडताना कसं वाटतं? बोला हो पटकन. स्वप्न कसं वाटतं पडताना? म्हणून तो लोक पलंगावून खाली पडतात, चालल्यासारखंच वाटतं. स्वप्नातून खाली पडले, गुडघ्याला लागलं, रक्त निघलं, हे खरं का खोटं? आता हे कसं खरं? स्वप्न खोटं पण दुःख खरं दिलं. माया मुळात नाहीच आहे, पण मायेपासून त्रास झाल्याशिवाय. वैज्ञानिक कारण सांगतो, लक्ष द्या. आपल्या कीर्तनातला एकही शब्द बोगस जाणार नाही. ऐका, हा डोळा आहे ना आपला डोळा, थोडंसं वयानुसार, आता वयाचा काही संबंध राहिला नाही त्याला, पण समजा थोडंसं डोळ्याला पाणी वगैरे यायला लागलं, त्रास व्हायला लागला, डोळा जर लाल व्हायला लागला बरं का, त्याच्यावर लाली यायला लागली, मग डॉक्टरकडे जर गेलो, डॉक्टर म्हणतो एक काम करा, हे बघा काय माहिती का, तुमचा डोळा आता पाणी गाळायला लागला, थोडंसं लवकर केअरफुल राहा. लक्षात घ्या, जर तुम्ही डोळ्यावर जर लक्ष दिलं नाही तर त्या पाण्यामुळं तुमच्या डोळ्यावरती पडदा बनू शकतो. बरोबर आहे ना? बरोबर का? त्याच पाण्याचा तुमच्या डोळ्यावर काय बनू शकतो? पडदा बनू शकतो. आणि जर त्या पडद्याचाही तुम्ही लवकर ऑपरेशन केलं नाही तर त्याच पडद्याचा काच बिंदूमध्ये, मोती बिंदूमध्ये परिवर्तन होऊ शकतो. वेळेत ऑपरेशन केलं नाही तर डोळा सुद्धा जाऊ शकतो. मला सांगा, डोळा कुणाचा? आपला डोळा आपला. आपल्या डोळ्यावर आपल्या डोळ्याचं पाणी आलं आणि त्यांनी आपलाच डोळा खाल्ला, आपलीच माया आपल्याला संपवते. विठ्ठल विठ्ठल, टाळी टाळी, हा विठ्ठल. माया ना दुःख होतं पा. बरं, माया कळती का? उदाहरण सांगतो तुम्हाला. एकानं लग्नपत्रिका घेतली, लग्नपत्रिका वाटत निघाला. ऐका बरं का, लग्नपत्रिका घेतली, लग्नपत्रिका वाटत निघाला. वाटता वाटता एकाच्या हातात लग्नपत्रिका दिली आणि सांगितले, पा सगळ्यांना पोस्टानं पत्रिका पाठवली, पण मी तुमच्याकडे स्वतः घेऊन आलो. कारण सांगायचं नाही, सबब सांगायचं नाही, 100% तुम्ही लग्नाला आलं पाहिजे. मी तुमची गेटवर वाट पाहिल, तुम्ही येत नाही तोपर्यंत मी जेवणार नाही. ज्याच्या हातात पत्रिका दिली त्यानं सांगितलं, का हो चार चार वेळेला सांगता लग्नाला या, लग्नाला या, लग्नाला या, अहो पण लग्न तरी कुणाचं? लग्न तर माहिती पाहिजे कुणाचं. म्हटले तुमच्या अजून काहीच कानावर नाही. अहो म्हटले नाही ना. अहो म्हटले पत्रिकावाल्यांना सांगितलं भीष्माचार्याच्या पोराला हनुमंतरायाची पोरगी दिली. झोपीत एक तुम्ही म्हणजे मारुतीराया ब्रह्मचारी, भीष्माचार्य ब्रह्मचारी, यांच्या पोराचा तपास कुठं, याला म्हणायचं माया. विठ्ठल विठ्ठल, टाळी हा.
मायेनं संपत, मायेनं लोप पावतं महाराज. मायेनं काय होतं? लोप पावल्या जातं, लोप पावल्या जातं, मायेनं संपत पहा, नाही का? ज्या दिवशी मायेचा बंध जीवातून आणि शिवातून जाईल त्या दिवशी जीव जीव राहणार नाही, जीव काय होईल? शिव. ती अवस्था ज्या दिवशी निर्माण होते समजावो काला झाला. विठ्ठल विठ्ठल. काय आतापर्यंत दाढीची आणि वेणीची गाठ एवढाच काल्याचा अर्थ समजला. गवळणीचं चरित्र, कृष्णाचं चरित्र ऐकणे म्हणजे झाला काला. काला या शब्दाचा अर्थ तसा नाही महाराज. हा, जीवातली आणि शिवातली माया ज्या दिवशी संपते त्या दिवशी काला होतो, नाही का? माया कळू देत नाही माणसाला. आणि येरी तरी काय कळतं माणसाला? <laughs> काय कळतं महाराज सांगा? हा, अहो आपल्याला कळत नाही हे सुद्धा काहीला कळत नाही. येतं का? आपल्याला कळत नाही हे सुद्धा काहींना कळत नाही. सिद्धांत सांगतो, बोलू नका, इकडे लक्षात घ्या. हे बघा काय झालं माहिती का, कळण्याकरता सांगतो, कळायला पाहिजे का नाही? म्हणजे पैठणकडे कीर्तन होतं माझं, बोलू नका महिला मंडळ, पैठणकडे कीर्तन होतं माझं. कीर्तनाला गेलो तर आम्ही काय फिरणारे माणसं बरं का, मस्के पाटील, फिरणारे माणसं आम्ही. कीर्तनाला गेलो, जिथं गेलो ना त्यांनी सांगितलं महाराज तुम्ही एवढे गावं फिरता, पोरीचा लय मोठा शॉर्टेज आहे, एक काम करा ना, आपल्या मुलाला एखादी मुलगी पहा. भागचंद महाराज आम्ही संगच होतो, आम्ही संगच असतो, आम्ही बऱ्याच दिवसांसंग, कधी बसून लहानपणपासून. विठ्ठल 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 विठ्ठल. ते सांगतात वाघ साहेब, तुम्हाला बी कधी कधी प्रसंग येत असेल, सांगतात लोक तुम्ही पारमार्थिक माणसं फिरताना तेवढं पहा बरं का आपलं. हा, मला सांगितलं महाराज एक काम करा ना, एखादी आपल्या मुलाला मुलगी पहा. पैठणकडे गेलतो आम्ही, मुलगी पहा म्हटलं, ठीक आहे ठीक आहे म्हटलं. त्यानंतर आम्ही तिकडे खाली बीडकडे कीर्तनाला गेलो. बीडकडे कीर्तनाला गेलो, एकानं सांगितलं महाराज एक काम करता का, आपल्याकडे एक मुलगी बघा, फार सुंदर आहे मुलगी, D.Ed मुलीचं झालेलं आहे, मुलगा पहा ना एखादा. मी म्हटलं मुलीचा एवढा शॉर्टेज आहे, हा मुलगा पहा म्हणतो, नेमकं भानगड काय? मी त्याला विचारलं मुलगी कशी आहे, त्यांनी सांगितलं नाकी डोळी छान, रंग गोरा गोरा पान, अत्यंत सुंदर मुलगी म्हटले. मी म्हटलं नक्की काही खोडबीड नाही ना? <laughs> त्यांनी सांगितलं महाराज तुमच्यापासून काय लपायचं, खरं सांगू का, आपली मुलगी मुक्की पहा, मुलगी मुक्की आहे, नवरदेव पाहिजे बघाल. मी म्हटलं 100%. आता जो नवरदेव होता तो पण लांगडाच होता. आम्ही विचार केला कवळे महाराज सोयरीक जमती, पण मुक्या पोरीला जर म्हणलं लंगड्या पोरासोबत लग्न करता करीन का? बोला ना, करील का? बरं लंगड्या पोराला म्हणलं मुक्की पोरगी तर पसंत करील का? मंडपवाले तुम्ही जासान उठून तिकडं.
करणार नाही ना, आहे की नाही? मी म्हटलं एक काम करू, कुणाचंही पुण्याचं काम आहे, हरकत नाही. आम्ही सांगितलं नाही त्यांना, म्हटलं हे पहा एक काम करा, मुलावाले मुलगी पाहायला येतील, आम्ही दोघं येतो मुलगी पाहायला. त्यांना निरोप दिला, मुलावाल्याला सांगितलं मुलगी फार सुंदर आहे, स्मार्ट आहे, पोरगी पाहायला जायचं. पोरावाले तयार झाले आणि मग मुलाचा मामा, मुलाचा बाप आणि मी, आता मी मधला असल्यामुळे मला जावं लागेल ना, आम्ही गेलो मुलगी पाहायला. आता त्यांनी सांगितलं महाराज पण पोरगी आपली मुकी, ते नाव विचारते. म्हटलं मी ना, तुम्ही काही घाबरू नका, काळजी करू नका. हां, आणि मग ते पोरं पाहिलं, मुलगी पाहायला गेल्यानंतर तो पाहण्याचा कार्यक्रम असतो ना, ती पोरगी आली तांब्यात पाणी घेऊन, तांब्यात पाणी घेऊन आली. आम्ही असं बसलेलो, मुलाच्या मामाने विचारलं महाराज आता एक काम करा, तर सोयरी काही तुम्हीच आणली, मधले माणसं तुम्हीच आहे, मग आता मी तरी कोणत्या तोंडाने नाव विचारू, तुम्हीच विचारा, विचारा पोरीला नाव. मी म्हटलं मग मी काय विचारू, मला माहितीच आहे तिचं नाव. त्या मुलीला म्हणलं एक काम कर, हे पैसे घे, यांच्या पायपड, यांच्या पायपड, यांच्या पायपड, जा तुळशीला पाणी घाल. त्या पोरीनं पाय पडली सगळ्यांच्या, पोरगी गेली वा. आणि त्यानंतर त्यांनी बाजूला येऊन सांगितलं महाराज पोरगी आपल्याला पसंत आहे बरं का, पोरगी फार सुंदर आहे, पोरगी पसंत आहे. यांना कधी बोलवतो आपल्याकडं? म्हणलं लगेच उद्या, त्याला काय वेळ आहे. त्यांना म्हटलं एक काम करा, मुलगी यांना पसंत आहे, तुम्ही मुलगा पाहायला या. पोराला सांगितलं बेट्या खुर्चीहून अजिबात उतरायचं नाही, पोरगी जर पाहिजे असेल तर. हा, त्याच्या पुढे अशा फायलीचा ढीग लावला. त्याला म्हटलं तू फक्त रिकामी पानं फक्त चाळीत राह. त्याच्या पुढे असा फायलीचा ढीग ठेवला. लोक पाहुणे वगैरे आले, मुलाला पाहिलं ते मुलगा खुर्चीहून का उठत नाही? म्हणलं वेडे झाले काय, बाप कारखान्याचा चेअरमन आहे, सगळा हिशोब पोराच्या हातात आहे, सगळा हिशोब टिशोब चालू आहे, उठल कसा तो? त्यांनी सांगितलं हरकत नाही, अगदी व्यावहारिक कुटुंब आहे, आपल्याला मुलगा पसंत आहे. तारीख, मग तारीख ठरवायची, सुपारी फोडायची, सुपारी फोडायची, पण हुंड्या वाचून आडलं. पोरावाले म्हणतात 2 लाखाच्या कमी रुपये घेणार नाही, पोरीवाले म्हणतात 1 लाखाच्या वर 1 रुपये देणार नाही. वार दाता झाला, ती हुंड्याची बैठकच होईना. आम्ही काळे महाराजांना आम्ही काढली गाडी, मी म्हणलं आम्ही येतो आता. त्यांनी सांगितलं महाराज तसं नका, हे जरी 1 लाख म्हणत असले, हे जरी 2 लाख म्हणत असले, आम्ही तुमच्या शब्दाला मान देऊ, तुम्ही पहा. त्यांना सांगितलं हे पहा आमचं ऐकणार 100% ऐकणार. म्हणलं नक्की ऐकणार? म्हणले नक्की ऐकणार. मग 1 मिनिट ऐका पहा आता, आता काय काय तुम्हाला सांगावं काय, तुम्ही दोन्ही आमच्या जवळचे, इकडं बोलता येईना इकडं चालता येईना, तुम्ही दोघं जवळचे, आता सांगावं काय. ऐकाल शब्दाला मान देणार? म्हणले 100% शब्दाला. पहा बरं का, इकडं बोलता येत नाही, इकडं चालता येत नाही. म्हणले फोडा सुपारी 1.5 लाखात. सुपारी फुटली, सुपारी फुटली महाराज. हा, लग्न ठरवलं, लग्नाचा दिवस. आणि मग ते नवरदेव त्यांना म्हटलं डायरेक्ट उचलायचा आणि मंडपात पाटावर नेऊन उभा करायचा. नवरदेव उचलला खांद्यावर, पाटावर नेऊन ठेवला. मंगलाष्टका चालू झाल्या. भागचंद महाराजाला म्हणलं आपली गाडी काढा पहिली आता. नवरदेवाची उरलेली हळद आपल्यालाच लागायची नाही.
लग्न असं रंगात आलं पहा. मंगलाष्टका चालू झाल्या, अर्ध्या मंगलाष्टका संपल्या ठोंबरे साहेब, अर्ध्या मंगलाष्टका संपल्या आणि मग आम्ही गाडी काढली. गाडी काढली आम्ही, गाडीच्या बाहेर कानाला मोबाईल लावला. त्यांनी सांगितलं भानगड काय? म्हणलं अहो थोडंसं अर्जंट काम आहे, येतो आम्ही जरा 5-10 मिनिटात. गाडीत बसलो आम्ही, तेवढ्यात लग्न लागलं. एकमेकाला दोघांनी हार घातले आणि एका करवलीचा धक्का नवरदेवाला लागला, नवरदेव पडला, नवरदेव खाली पडलं. वा, लोक म्हणले ओ महाराजांना फशीलं, पोरग लंगड. ती पोरगी गँग गँग करायला लागले. अहो म्हणले पोरग लंगड पण पोरगी मुक्कीच आहे. हे म्हणले त्यांनी फसवलं, ते म्हणले यांनी फसवलं, दोघांचा मोर्चा आमच्याकडं. तोपर्यंत तर आम्ही करमाडला. गाडी आमच्या पुढं आडवी लावली. म्हणले काय राव तुम्ही फसवलं, असं कुठं असतं का? म्हटलं काय झालं? म्हणले पोरग लंगड. पोरावाले म्हणले पोरगी मुक्की. म्हटलं एक मिनिट ऐका, भांडू नका. मी सुपारी फोडताना तुम्हाला काय म्हटलं होतं, तुम्हाला लक्षात नाही आलं का? त्यांनी सांगितलं तुम्ही कुठं काय सांगितलं, पोरग लंगडन पोरगी मुक्की. मी म्हटलं तुम्हाला सुपारी फोडतानाच बोललो होतो, इकडं बोलता येत नाही इकडं चालता येत नाही, तुम्हाला कळलंच नाही त्याला मी काय करू. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल.
दैवी हेशी गुणमयी मम माया दुरत्रया. जी कळत ज्या दिवशी जीवाचा आणि शिवाचा ऐक्य होईन त्या दिवशी काला होईन. आणि एक बोलू महाराज जाता जाता, जसा जीवाचा काला तसं सप्ताहाचा सुद्धा काला. सप्ताहाचा काला कधी तुम्ही बघा ना, सगळे प्रतिकात्मक कीर्तन आहे. कोणतं कीर्तन आहे आजचं? छत्रपती काका प्रतिकात्मक प्रतीक आहे, प्रतीक संताजी महाराज प्रतीक आहे. कशाचं प्रतीक आहे? भगवंत कृष्णाने दुपारच्या समय काला केलता बरं का साहेब. कोणत्या समय? दुपारच्या समय. हा काला कधी झालता? यमुनेच्या काठावर दुपारच्या समय, दुपारच्या वेळेला काला झाला. म्हणून सगळे कीर्तन रात्रीचे आणि काल्याचं कीर्तन दुपारी. का? देवाने काला दुपारी केलता म्हणून काल्याचं कीर्तन दुपारी. दुसरं कारण असं आहे बघा, ऐका बरं का, सगळ्यात महत्त्वाचं दुसरं कारण असं आहे, काला झाल्याशिवाय तुमचा सप्ताह पूर्ण होत नाही. बोलू नका, काला झाल्याशिवाय सप्ताह पूर्ण होत नाही. म्हटले कस काय? एक उदाहरण सांगू, आपल्या मंदिराचं काम चालू आहे बरं का. मंदिराचं तर काम करायचं, यांनी पण खडीची गाडी दिली आहे की नाही. हां, मंदिराचं काम करायचं आहे, मंदिराचं काम करायचं. मंदिर कोणत्या दिवशी पूर्ण होणार? हां, मी ज्ञानोबारायची ओवी सांगतो पहा. देवळाची या कामा कळसू. देऊळ कधी पूर्ण? आज जरी आपला देव चार भिंतीच्या आत, याला मंदिर नाही म्हणता येत. याला मंदिर कधी म्हणता येईल? ज्या दिवशी या चबुतऱ्यावर कळस बसेल. म्हणजे गाभारा तयार केला, मूर्ती बसवली, पत्र टाकले, त्याचं नाव मंदिर नाही. मग देवळाची या कामा कळसू. ज्या दिवशी देवळावर कळस बसेल त्या दिवशी त्याला मंदिर म्हणावं. आता पुढं ऐका, परमगंगेशी सिंधू प्रवेशू. गंगेचं धावणं कुठपर्यंत?